नमस्कार. तुम्हाला जर असा प्रश्न विचारला की तुम्ही रात्रीचेच का झोपता, तर यावर लगेच फटाफट उत्तरं यायला लागतील की काय मॅडम, रात्र तर झोपण्यासाठीच असते, दिवसभर आम्ही काम करून थकतो म्हणून रात्रीचे झोपतो. काम करून थकवा आल्यानंतर झोपेची गरज असते, शरीराला सहा ते आठ तास झोपेची गरज असते म्हणून रात्रीची झोपतो. कोणीतरी असं म्हणेल की <clears throat> आपण भारतामध्ये राहतोय, भारतामध्ये रात्री झोपतातच आणि दिवसभर काम करतात किंवा दिवसा काम केल्यामुळे रात्री झोपतो. अशी वेगवेगळी आणि एकदम परफेक्ट उत्तरं तुम्ही द्याल. आतापर्यंत आपल्याला हेच माहिती आहे की आपण दिवसभर थकून काम करून रात्रीचे झोपी जातो, पण याच्या मागे एक सायंटिफिक रिझन आहे. पण काही काही जण असंही म्हणतील की नाही, आम्ही रात्रीचेच नाही झोपत, आम्ही दुपारचेही झोपतो. पण सगळी दुनिया रात्रीची झोपते, दुपारी तर झोपत असालच, पण सगळेच जण दुपारचे नाही ना झोपत, कामं करतात. पण रात्री मात्र सगळेजण झोपतात किंवा झोपायला जरी मिळत नसेल तरी रात्रीची झोप आवश्यकच आहे. ती जर नसेल तर मग आपल्याला वेगवेगळे हेल्थ इश्यूज व्हायला सुरुवात होते, शरीरावर परिणाम होतात, डोकं दुखायला लागतं. मग आपण म्हणतो बघा की रात्री झोपच नाही झाली नीट, म्हणून आता मला खूप झोप येते, आता मला खूप डुलक्या येत आहेत, आता मला खूप पेंग येते. म्हणजे रात्रीची झोप खूप महत्त्वाची आहेच, पण का रात्रीचीच झोप का महत्त्वाची आहे हे एकदम डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी आठवणीने पाहायचा आहे, ज्यांना या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं आहे की आपण रात्रीचेच का झोपतो. Thank you.